पुण्यामध्ये उमेदवारी अर्ज भरताना डॉक्टर अमोल कोल्हे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. यावेळी माजी उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील उपस्थित होते.
पुण्यात उमेदवारी अर्ज भरण्यासाठी डॉक्टर अमोल कोल्हे जिल्हाधिकारी कार्यालयात येत असताना त्यांच्या हजारो समर्थकांनी आणि कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी करीत जोरदार शक्ती प्रदर्शन घडवून आणलं. उमेदवारी अर्ज भरताना माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासह नामदार दिलीपराव वळसे पाटील, राजगुरुनगरचे माजी आमदार दिलीपराव मोहिते, विलासराव लांडे, मंगलदास बांदल, प्रदीप कंद यांच्यासह जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, हवेली, भोसरी, हडपसर या सर्वच मतदारसंघातील ज्येष्ठ नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील हा गोतावळा पाहून सर्व नेत्यांचे मनोमिलन झाल्याचे स्पष्ट संकेत मिळत होते.
निष्क्रिय पद्धतीचं काम केलं. लोकांना जी मॅनिफेस्टोमध्ये त्यांनी मागच्या जाहीरनाम्यात आश्वासनं दिली ती कुठल्याही पद्धतीचं आश्वासन त्यांनी त्या ठिकाणी पूर्ण केले नाही. मग त्यामध्ये दाऱ्या घाटाचा प्रश्न असेल, कुकडीच्या पाण्याचा प्रश्न असेल, या ठिकाणी चाकण सारख्या ठिकाणी मास्टर प्लॅन तयार करतो म्हणून लोकांना सांगितलं, लोकांची दिशाभूल केली आणि त्या ठिकाणी कुठलाही मास्टर प्लॅन तयार केला नाही. चाकणच्या कचऱ्याच्या संदर्भातला जो क्लस्टर प्लॅन राबवायचा होता त्याच्याकरता जी एजन्सी नेमली होती त्या एजन्सीच्या माध्यमातून 16 ते 17 गावातील लोकांनी जवळजवळ 18 ते 19 लाख रुपये गोळा केले, परंतु त्या एजन्सीनी सर्वे न करता ती एजन्सी पळून गेली. याला सर्वस्वी आढळराव पाटील या ठिकाणी जबाबदार आहे. लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, महाआघाडीचे उमेदवार सन्माननीय डॉक्टर अमोलजी कोल्हे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याकरता या ठिकाणी सगळ्या पक्षाचे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. महाआघाडीचे उमेदवार अमोल कोल्हे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याकरता महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री सन्माननीय आमदार अजितदादा पवार असतील, विधानसभेचे माजी सभापती सन्माननीय माजी मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील साहेब असतील, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय संजयजी जगताप असतील, त्याचप्रमाणे माजी आमदार पोपटराव गावडे असतील, उपस्थित असलेले राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी, पुणे शहराचे अध्यक्ष काँग्रेसचे माजी मंत्री सन्माननीय डॉ रमेशराव बागवे साहेब, माजी मंत्री बाळासाहेब शिवरकर साहेब, उपस्थित अन्य सर्व मान्यवरांचं या ठिकाणी फॉर्म दाखल करत असताना काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, यांच्या महाआघाडीने जो उमेदवार दिला आहे.
प्रतिनिधी बाबा इनामदार, NTV news Marathi, Pune.